नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या स्पेशल. पतंजलीचे दर्जेदार पशु आहाराचे उत्पादन सांगली जिल्ह्यात उत्पादन सुरू. शेतकरी वर्गाला खुशखबर खुशखबर. पतंजली ग्रामोद्योगाचे जनावरांना लागणारे पशुखाद्य दुधामृत, फीड सप्लिमेंट, मल्टीव्हिटॅमिन, समृद्धी गोल्ड, समृद्धी वोलम, गर्भांजली बत्तीसा प्रो, शक्तिधारा यकृतामृत, समृद्धी जेल पावडर च्या माध्यमातून संतुलित पशु आहार, पूरक खाद्य आणि खाद्य सामग्री. दरवर्षी एक वासरू व 300 दिवस दुधाची धार शेतकऱ्यांना मिळणार. यासाठी सांगली MIDC Kupwad block Khandekar oil मिलमध्ये मिळणार असल्याचे पतंजलीचे समन्वयक किशोरजी आसर, राजाराम सावंत, विक्री अधिकारी व रोहित तेलमासरे यांनी आमच्याशी बोलताना सांगितले.
माझं नाव किशोर आसर, सांगली, महाराष्ट्राचा. मी बाबा रामदेवजींबरोबर 2000 सालापासून आहे. त्यांच्याबरोबर योगा वगैरे शिबिरमध्ये सुद्धा मी सहभाग घेतलेला आहे. योगायोगाने माझे मित्र राजीव खांडेकर हे सुद्धा माझ्याबरोबर हरिद्वारला आले होते आणि खांडेकरजींचं काम बघून त्यांनी आम्हाला पतंजलीला जे काही लागतंय ते पशुखाद्य निर्माण करण्याचं काम आम्हाला दिलेलं आहे. त्याचं उत्पादन इथं सांगली कुपवाड MIDCत सुरू आहे आणि योगायोगाने आम्हाला गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्राचे काही जिल्हे माल पुरवण्याकरता सांगितलेला आहे. त्याप्रमाणे आमचा माल जात आहे. हे जे पतंजली पशुखाद्य आहे ते युरियामुक्त आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारे आम्ही युरिया वापरत नाही. पण त्याचे फायदे शेतकऱ्यांना असे आहेत की दरवर्षी त्या गोमातेला वासरू किंवा वासरी होणार आणि 300 दिवस ते दूध देणार. त्यामुळे शेतकऱ्याची प्रगती कशी होईल याकडे रामदेव बाबाजींचं लक्ष आहे. तर या तऱ्हेने हा कारखाना आमचा इथं अतिशय सुरळीत व्यवस्थित सुरू आहे. इथं जवळजवळ 40 कामगार इथं पोट भरता आहेत, त्यांना रोजगार मिळालेला आहे आणि एका दृष्टीने बाबांनी ते सुद्धा महान कार्य इथे हे केलेलं आहे आणि त्याला आम्ही सहकार्य करीत आहोत. धन्यवाद.
काय लय खर्च आहे हो साहेब.
तसंच.
सिल्वर मावा म्हणून पतंजली नवीन उत्पादन केलेलं जो प्रोडक्ट आहे आणि शेतकऱ्यांच्या चांगल्या उन्नतीसाठी त्यांनी जडीबुटीयुक्त असं त्यांनी नवीन एक पशुखाद्य या पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आता दाखल करत आहेत.
हे कुठं कुठं आहे? फॅक्टरी कुठं आहे?
ही कुपवाड MIDCमध्ये पतंजलीचं नवीन प्लांट सुरू होत आहे आणि इथल्या शेतकऱ्यांच्या ह्यासाठी पतंजलीने असा निर्णय घेतला की या विभागातल्या शेतकऱ्याला रास्त भावामध्ये चांगले दर्जेदार उत्पादन पुरवठा आणि साखळी निर्माण करण्याच्या हिशोबाने त्यांनी उत्पादन सुरू केलेलं आहे.
तुम्ही कोण आहात?
मी ह्या कंपनीचे मालक असून राजेंद्र खांडेकर असं माझं नाव आहे आणि कंपनीचा बऱ्याच प्रोडक्ट जे जे त्यांची रेंज आहे, रासायनिक खत मुक्त आणि रासायनिक विरहित संतुलित आहार किंवा कंपाऊंड बॉन्डिंगचं खाद्य जडीबुटीयुक्त असं ते ते बनवायचा जो त्यांचा जो मानस आहे आणि चांगलं त्याचं हेल्थ केअरच्या हिशोबाने ते काम करतायत, त्यात आमचा सहभाग आहे.
बरं, मला सांगा, तुम्ही आता ही जी बॅग तयार केली, या बॅगची किंमत किती अंदाजे?
आता हे 1260 रुपये आहे 50 किलोची.
बरं, आणि तुम्ही आता कुठं कुठं माल पाठवता?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली आणि सांगलीच्या परिसरात मी सांगली, कोल्हापूर, कोकणात, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, पुणे, सातारा आणि अहमदनगरपर्यंत तिथं जातो. पूर्ण गोवा आणि कर्नाटकमधल्या बराचसा उत्तर कर्नाटकमधला भाग ह्या संबंधित पतंजलीचे जे उत्पादन पुरवठाची साखळी इथं पुरवठा होणार आहे.
बरं, ह्याचे म्हणजे टेस्ट वगैरे काय?
हा, याची गुणवत्तापूर्ण सगळे त्यांचे हरिद्वाराहून त्यांच्या शास्त्रज्ञांच्या सल्ला मार्गदर्शनानुसार आणि त्यांच्या सल्ल्यानुसार त्यांच्या फॉर्म्युलेनुसार दर्जेदार उत्पादनासाठी त्यांनी आम्हाला देतात फॉर्म्युलेशन. प्रीमिक्स म्हणून त्यांच्याकडून येतं जडीबुटीयुक्त आणि ते उत्पादनयुक्त करून आम्ही तिथे ही बाकीच्या खाद्याची निर्मिती करतो.
तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करू शकता?
शेतीचा या संस्थेचा नुसता नफा मिळून हा उद्देश नसून पशुधनाची पण काळजी घेणं, त्याचं आरोग्य चांगलं राहणं, त्यासाठी यांची जी धडपड आहे त्यात तुम्ही सहभागी आणि आपल्या जनावरांचं आरोग्य राखण्याच्या हिशोबाने प्रयत्न करा.
नको, राहू दे.
म्हणून तयार झालेलं आहे.
नाही नाही, करा की. एक मिनिट, इकडे वर आहे. सर, हे काय आता, हे काय आता तुमच्यासमोर जे जे पॅकेट्स आहेत त्या पॅकेटचं काय वैशिष्ट्य आहे?
हे पतंजली सिल्वर मावा म्हणून आहे. हे पतंजली सिल्वर मावा, यामध्ये आपण जवळपास एक पॅलेट, सरकी ढेप आणि सरकी बी जे यामध्ये बघा, यामध्ये आपल्याला दाखवता येईल. हे एकदम मिक्स प्रकारे असं एक फीड बनवलेलं आहे आणि हे एकदम मिक्स असं शेतकऱ्यांसाठी एकदम पूरक. आणि बाकीचे शेतकरी काही एक एक बॅग घेतात, जसं मक्या पावडरचं वेगळी बॅग घेतात, पॅलेटचं वेगळी बॅग घेतात. अशा प्रकारे आपण एक कंपाऊंड एक बनवलेला फीड्स आहे, एकदम मिक्स प्रोडक्ट आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा खर्च, गोट्याचा खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांना एकदम असं दूध, त्यांच्या दुधाची क्वालिटी एकदम वाढेल. याच्यासाठी हा एक पतंजलीने बनवलेला सिल्वर मावा म्हणून प्रोडक्ट आहे. हा एकदम आता एकदम फिनिश झालेला आहे, म्हणजे आता आपण याची डिलिव्हरी शेतकऱ्यांना डायरेक्ट देऊ शकतो.
एका बॅगची काय किंमत आहे सर?
एका बॅगची किंमत जवळपास साहेब शेतकऱ्यांना आपण जे डिलिव्हरी पडेल ते 1260 पर्यंत हे पडेल. 1260 आपण डिलिव्हरी देऊ शकतो शेतकऱ्यांना विथ डिलिव्हरी असं.
आणि ते उत्पादन आता कुठं होते म्हटलं साहेब?
उत्पादन सध्या हे आपलं खांडेकर अँड कंपनी, सांगली यामध्ये आपलं प्रोडक्शन सध्या आहे.
ओके.
ओम नमस्ते. मी राजाराम यशवंत पाटील, विक्री अधिकारी.
पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि गोवा. परमपूज्य स्वामी योगऋषी रामदेवजी महाराज आणि आचार्य श्री बालकृष्णजी महाराज यांच्या आशीर्वादाने तसेच महामंत्री यशदेवजी शास्त्रीजी गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली पतंजली ग्रामोद्योग न्यास या संस्थेमार्फत गोमातेचे रक्षण करण्यासाठी कार्यरत असलेला हा विभाग आहे. पतंजली ग्रामोद्योग न्यास हरिद्वार या संस्थेकडून विषमुक्त युरिया न वापरता पशु आहार वितरित केला जातो. यामुळे मिळणारे दूध उत्पादनही सकस आणि पौष्टिक आहे. दूध उत्पादनासाठी याचा उत्पादन खर्चही कमी येतो, व्यावसायिकदृष्ट्याही फायदेशीर आहे. तसेच आपण लहान मुलापासून वयस्कर लोकांपर्यंत जे दूध पूर्णान्न म्हणून खातो किंवा वापरतो, याचे अनेक पदार्थ जसे आपण दही, तूप, पेढे या पद्धतीने सुद्धा आपण दुधाचा वापर करतो. तर हे दूध सकस आणि विषमुक्त कसे मिळेल यासाठी हा विभाग चालवला जातो. सांगली येथील खांडेकर आणि कंपनी यांच्याकडेही यातील काही प्रोडक्ट्स उत्पादित केले जातात. तसेच हरिद्वारवरून येथे औषधेही पुरवली जातात, तेही तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. यासाठी संपर्क राजाराम पाटील, मोबाईल नंबर 8208741691, तसेच 9325234676 येथे संपर्क करावा. धन्यवाद.